आज खास आणि शुभ दिवस आहे, जो म्हणजे अक्षय तृतीया. हा सण म्हणजे आनंद, समृद्धी आणि नव्या सुरुवातीचा उत्सव. पण हा दिवस इतका खास का आहे, यामागचा इतिहास, परंपरा आणि या दिवशी काय केलं जातं हे सगळं आज आपण जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. नमस्कार, मी श्रुती आणि तुम्ही पाहत आहात Digital Ranshing. Akshaya Tritiya, ज्याला आखातीज किंवा अक्षय तृतीय असंही म्हणतात, हा हिंदू आणि जैन धर्मातील एक अतिशय शुभ दिवस मानला जातो. हा सण वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षाच्या तृतीयेला साजरा केला जातो. अक्षय म्हणजे ज्याचा कधीही नाश होत नाही असा, आणि तृतीया म्हणजे तिसरा दिवस. म्हणजेच हा दिवस असा आहे की ज्यांचं पुण्य आणि महत्त्व हे कधीच कमी होत नाही. हिंदू पंचांगानुसार या दिवशी सूर्य आणि चंद्र दोन्ही आपापल्या उच्च स्थानावर असतात, ज्यामुळे हा दिवस नवीन सुरुवात, गुंतवणूक आणि पूजा अर्चेसाठी अतिशय शुभ मानला जातो. मित्रांनो, असं म्हणतात की या दिवशी केलेली कोणतीही चांगली कृती कायमच फळ देते. त्यामुळे अक्षय तृतीया हा सोने खरेदी, नवीन व्यवसाय सुरू करणे आणि लग्नासारख्या मंगल कार्यासाठी खास मानला जातो. अक्षय तृतीयेचं महत्त्व समजून घेण्यासाठी आपल्याला थोडं मागे पौराणिक काळात जावं लागेल. या दिवसाची अनेक कथा जोडल्या आहेत. त्यामध्ये सत्ययुगाची सुरुवात. असं मानलं जातं की सत्ययुगाची सुरुवात अक्षय तृतीयेलाच झाली. म्हणूनच हा दिवस नव्या युगाचा आणि सकारात्मक बदलाचा एक प्रतीक आहे. भगवान परशुरामांचा जन्म हा अक्षय तृतीयेलाच झाला असं देखील मानलं जातं. यामुळे या दिवशी परशुरामांची पूजा देखील केली जाते. कुबेराची संपत्ती. पौराणिक कथेनुसार या दिवशी भगवान विष्णूंनी कुबेराला धनाध्यक्ष बनवलं आणि त्याला अपार संपत्ती दिली. यामुळेच या दिवशी लक्ष्मीनारायण पूजनाला विशेष महत्त्व प्राप्त आहे. महाभारत आणि द्रौपदी. असंही सांगितलं जातं की या दिवशी भगवान श्रीकृष्णांनी द्रौपदीला अक्षय पात्र भेट दिलं, ज्यामुळे पांडवांना कधीही अन्नाची कमतरता ही भासली नाही. तसेच काही ठिकाणी असंही मानलं जातं की गंगेचं पृथ्वीवर अवतरण अक्षय तृतीयेलाच झालंय, म्हणून या दिवशी गंगा स्नानाचंही महत्त्व हे विशेष आहे. या सगळ्या कथांमुळे अक्षय तृतीया हा केवळ धार्मिकच नव्हे तर सांस्कृतिक आणि ऐतिहासिकदृष्ट्याही महत्त्वाचा दिवस ठरतो. चला तर मग आता जाणून घेऊया अक्षय तृतीयेला काय काय केलं जातं आणि या सणाच्या काय परंपरा आहेत. लक्ष्मीनारायण पूजा. या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केली जाते. घरी मंदिर स्वच्छ करून फुलं, हळद कुंकू, अक्षता आणि प्रसाद अर्पण केला जातो. काही ठिकाणी कुबेर आणि गणपतीची देखील पूजा केली जाते. सोने चांदी खरेदी. अक्षय तृतीया हा सोने, चांदी किंवा दागिने खरेदी करण्यासाठी सर्वात शुभ दिवस मानला जातो. असं मानलं जातं की या दिवशी खरेदी केलेली संपत्ती ही कायमच वाढत राहते. नवीन सुरुवात. हा दिवस नवीन व्यवसाय, घर खरेदी, वाहन खरेदी किंवा कोणत्याही शुभ कार्यासाठी उत्तम मानला जातो. अनेक लोक या दिवशी नवीन प्रोजेक्ट्स किंवा गुंतवणुकीची सुरुवात करतात. दानधर्म. या दिवशी दानाला एक विशेष महत्त्व आहे. अन्न, वस्त्र, पाणी किंवा पैशाचं दान केलं जातं. विशेषतः गरजूंना जेवण वाटप करून खूप पुण्य मानलं जातं.
व्रत आणि उपास. काही लोक अक्षय तृतीयेला कडक उपास करतात, फक्त दूध, फळं किंवा सात्विक जेवण घेतात. उपवासानंतर संध्याकाळी पूजा करून हे व्रत सोडलं जातं. जैन परंपरा. जैन धर्मात या दिवशी भगवान आदिनाथ यांना उसाचा रस अर्पण केल्याची आख्यायिका आहे. यामुळे जैन बांधव या दिवशी उसाच्या रसाचं दान आणि सेवन करतात. मित्रांनो, आजच्या आधुनिक काळातही अक्षय तृतीयेचं महत्त्व थोडंही कमी झालेलं दिसत नाही. आजकाल लोक ऑनलाईन सोने, चांदी खरेदी करतात, डिजिटल गुंतवणुकीवर भर देतात आणि सोशल मीडियावर शुभेच्छा शेअर करतात. पण या सगळ्यात पारंपरिक पूजा आणि दानधर्मांचं महत्त्व अजूनही तितकंच आहे. या दिवशी आपण फक्त संपत्तीच नाही तर आपल्या कुटुंबासोबत आनंद आणि सकारात्मकता शेअर करायला हवी. छोट्या छोट्या गोष्टी जसं की गरजूंना मदत करणं किंवा कुटुंबासोबत वेळ घालवणं यामुळे हा दिवस खऱ्या अर्थानं अक्षय होतो. तर मित्रांनो, ही होती अक्षय तृतीयेची खास स्टोरी. हा शुभ दिवस तुमच्या आयुष्यात समृद्धी, आनंद आणि यश घेऊन येवो हीच आमच्याकडून तुम्हाला शुभेच्छा. तुम्ही या दिवशी काय खास करणार आहात, कोणती नवीन गुंतवणूक खरेदीदान करत आहात का, हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि हो, हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नव्या स्टोरीसोबत, तोपर्यंत पाहत राहा Digital Ranshing. धन्यवाद.